मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत. आता जुलै महिन्याचा इथे नवीन G R आलेला आहे. इथे मी तुम्हाला लाईव्ह G R दाखवत आहे. बघा, महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक मयबा 2025/प्रक्र 82 कार्या 2 नवीन प्रशासकीय इमारत, तिसरा मजला, मादाम कामा रोड, हुतात्मा चौक वगैरे वगैरे. इथे काय बघा दिलेली तारीख 30 जुलै, म्हणजे कालच हा G R आलेला आहे जुलै महिन्याच्या हप्त्याबद्दल. तर काय म्हटलेलं आहे इथे संदर्भ बघा काय आहे, महिला व बालविकास विभाग शासन निर्णय व इथे पूर्ण डिटेल्स दिलेला आहे. नंतर वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक इथे पण डिटेल दिलेला आहे. महिला व बालविकास विभाग शासन निर्णय समक्रमांक इथे बघा दिनांक दिलेले आहे 30/4/2025, दिनांक 28/5/2025 आणि 30/6/2025. आता इथे आपण प्रस्तावना बघूया. बघा परत दाखवते तुम्हाला, हा कालच G R आलेला आहे जुलै महिन्याच्या हप्त्याचा, दिनांक 30 जुलै 2025. आता इथे प्रस्तावनामध्ये काय म्हटलेलं आहे सरकारने, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील 21 ते 65 या वर्षे वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेला तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर दरमहा 1500 रुपये इतकी रक्कम देण्यात येते. सन 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या मागणी क्रमांक X1 लेखा शीर्ष. आता इथे सर्व हे डिटेल्स दिलेलं आहे, लेखा शीर्ष काय आहे वगैरे, तर त्या बाबतीत इथे पूर्ण सगळी डिटेल्स माहिती पूर्ण दिलेली आहे. आपण इन शॉर्ट आपण बघूया. लेखा शीर्ष 2235 D 631 अंतर्गत 31 सहाय्यक अनुदान वेतनेतर या उद्दिष्टाखाली करण्यात आलेल्या रुपये बघा, जुलै महिन्याच्या हप्त्यासाठी किती रुपयांची तरतूद केलेली आहे सरकारने, 28,290 कोटी इतक्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून रुपये एकूण म्हणजे 2984 कोटी 2984 कोटी, अक्षरी बघा, रुपये 2984 कोटी फक्त. इतका निधी पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट जमा, थेट लाभ हस्तांतरणाद्वारे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अदा करण्याच्या अनुषंगाने वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता शासन निर्णय काय बघा, आता आपण बघूया शासन निर्णय. सन 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या मागणी क्रमांक X1 रेखा शीर्ष 2235 D 631 अंतर्गत 31 सहाय्यक अनुदान वेतनेतर या उद्दिष्टाखाली सर्वसाधारण घटकांसाठी रुपये 28,290 कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. सदर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून 2984 कोटी, 2984 कोटी बघा इतकी रक्कम ही आता बघा इतका निधी सर्वसाधारण घटकांसाठी वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. सदर अनुदान हे सशर्त अनुदान आहे. बघा आता जुलै महिन्याच्या हप्त्यासाठी सरकारने 2000 बघा इथे पूर्ण डिटेल दिलेले आहे, 2984 कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. इथे बघा दिलेलं आहे, इथे बघा मान्यता देण्यात येत आहे. नंतर सदर योजनेवरील खर्चासाठी उपसचिव, आता इथे सगळी ही पूर्ण डिटेल माहिती दिलेली आहे. तर बघा यावरून तुमच्या लक्षात येईल की आता जुलै महिन्याचा हप्ता हा लाडक्या बहिणींना लवकरच वितरण सुरू होणार आहे. <clears throat> कारण की आता इथून जो हा निधी आहे लाडक्या बहिणींच्या जुलैच्या हप्त्यासाठी 2984 कोटी रुपयांचा निधी हा याची तरतूद सरकारने केलेली आहे आणि आता लवकरच लाडक्या बहिणींसाठी जुलै महिन्याच्या हप्त्याचे वितरण सुरू होणार आहे. कारण की आता लवकरच राखी पौर्णिमा येत आहे, त्यामुळे लवकरच आता हे वितरण सुरू होणार. इथे मी तुम्हाला संपूर्ण GR live वाचून दाखवलेला आहे, त्यामुळे लाडक्या बहिणी कुठल्याही बाबतीमध्ये काही संशय घेऊ नका. इथे मी तुम्हाला सरकारने दिलेला, सरकारने लाईव्ह कालच 30 जुलै 2025 ला जो लाईव्ह GR काढलेला आहे तो लाईव्ह GR मी तुम्हाला इथे वाचून दाखवलेला आहे. तर आता लाडक्या बहिणींची चिंता गेली, जुलैच्या हप्त्याबद्दल लाडक्या बहिणींची चिंताही संपलेली आहे, कारण आता लवकरच तुमच्या बँक खात्यात जुलैचा हप्ता हा DBT होणार आहे. तर लाडक्या बहिणी काळजी करू नका.
सर्व लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे, कारण की आपणास माहीत आहे की जेव्हा सरकार प्रत्येक महिन्याच्या हप्त्यासाठी GR काढतो तेव्हा 100% निधीची तरतूद झालेली असते. तर आता जुलैच्या हप्त्यासाठी सरकारने 2984 कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. हा निधी एवढा मंजूर झालेला आहे. म्हणजे आता हा 2984 कोटी रुपये जे आहेत आता हे महिला व बाल विकास विभागाकडे ट्रान्सफर होतील आणि लवकरच तिथून DBT व्हायला सुरुवात होणार आणि लाडक्या बहिणींना लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये हे ज्या तुमचं म्हणजे आधार ज्या बँक खात्याला लिंक आहे अशा बँक खात्यामध्ये तुमचे लाडकी बहीण योजनेचा जुलैचा हप्ता हा जमा होणार आहे. तर आपणास हा संपूर्ण व्हिडिओ मी लाईव्ह दाखवलेला आहे, कारण की आपणास माहीतच आहे आपल्या चॅनलवर सर्व खरे आणि सत्य अपडेट असते, सर्व खऱ्या बातम्या असतात आणि सर्व खरी माहिती असते. कुठलीही फेक माहिती किंवा फेक व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर आणत नाही किंवा दाखवत नाही. तर सर्व लाडक्या बहिणी आता तुमची चिंता गेलेली आहे, कारण की G R महिना सॉरी जुलै महिन्याचा GR आता निघालेला आहे. कालच 30 तारखेला हा GR निघालेला आहे आणि आता लवकरच लाडक्या बहिणींना जुलैचा हप्ता येईल. तर कधी DBT होते आणि वितरण कधी सुरू होणार तसे मी लगेचच तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येणार. तर लाडक्या बहिणी, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, सगळ्या बहिणींना कृपया करून हा व्हिडिओ शेअर करा हां. आणि आपणास माहीत आहे का, आता प्रत्येक म्हणजे व्हिडिओवर आता हाईप म्हणजे जसं की आपण लाईक करतो ना, तुम्ही व्हिडिओला लाईक केलं की लगेच तुम्हाला उजव्या साईडला असा बाणसारखा तुम्हाला एक डिझाईनसारखं दिसेल, म्हणजे हाईप असे तुम्हाला तिथे ऑप्शन येणार. तर तुम्ही व्हिडिओ लाईक केला ना की माझा व्हिडिओ हाईप पण करा हां, त्याच्यावर टच करा तुम्ही, म्हणजे तेवढे ते गृहीत धरले जातं. तुम्ही जे लाईक करणार ना ते गृहीत धरले जातं, म्हणून कृपया करून व्हिडिओला हाईप करा हां, माझी तुम्हाला प्रेमाने विनंती आहे. आणि सगळ्यांना हा व्हिडिओ कृपया करून शेअर करा, कारण अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आणि चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल आठवणे सबस्क्राईब करा.